नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6183 क्विंटलची किमान दर 800 रुपये, कमाल दर 3200 रुपये व सर्वसाधारण दर 1700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2415 क्विंटलची किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2600 रुपये व सर्वसाधारण दर 1900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12,391 क्विंटलची किमान दर होता 2300 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. तर पुढली बाजार मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 24,027 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये व सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 23 क्विंटलची किमान दर होता 1700 रुपये, कमाल दर होता 2200 रुपये व सर्वसाधारण दर होता 1800 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 15,000 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण होता 2000 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1000 क्विंटलची तर किमान दर होता 3300 रुपये, कमाल दर होता 2476 रुपये व सर्वसाधारण होता 2350 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 14,500 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2700 रुपये व सर्वसाधारण दर होता 2450 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1500 क्विंटलची किमान दर होता 1001 रुपये, कमाल दर होता 2560 रुपये व सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 19,800 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2916 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.